मराठवाड्याचा पाणी प्रश्न जो आहे तो दिवसेंदिवस अतिशय गंभीर बनत चालला आहे, कारण हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीने अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. भीषण पाणी टंचाई जी आहे ती हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या जाणवते आणि कयाधू असेल, पैनगंगा असेल, पूर्णा असेल या नद्यासुद्धा कोरड्या ठाक पडल्या. त्यामुळे भीषण पाणी टंचाईचं संकट जे आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये निर्माण झाले. मी सध्या हिंगोलीच्या सिद्धेश्वर धरणावर आहे. आपण पाहू शकतो की सिद्धेश्वर धरणामध्ये हे जे तुम्हाला पाणी दिसतंय हे पाणी 0% मृत पाणी साठा आहे. या धरणामध्ये बिलकुल पाणी नाही आहे, हा मृत पाणी साठा आहे आणि याच धरणामधून हिंगोली जिल्ह्यातल्या 60,000 हेक्टर शेतजमीन या भिजल्या गेल्या आहेत आणि शेतकऱ्यांपुढे देखील मोठं संकट म्हणावं लागेल, कारण धरणातच पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांना देखील याचा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय. कारण यंदाच्या वर्षी हा पाऊस जो आहे तो अल्प प्रमाणात झाला होता, त्याचाच हा फटका यंदा बसताना पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो की हे सिद्धेश्वर धरण आहे आणि 0% इतकाच मृत पाणीसाठा या सिद्धेश्वर धरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या पाणी टंचाईचं भीषण वास्तव जे आहे ते समोर येताना पाहायला मिळते. अशीच जर परिस्थिती राहिली तर येणारा काळ जो आहे तो फार भयावह असणार आहे अशी देखील माहिती आहे. कारण आपण पाहू शकतो की सध्या लोकांचे वाढत्या तापमानामुळे पिण्याच्या पाण्याचे देखील हाल होत आहेत आणि आत्ताच अशी माहिती मिळते की काही दिवसातच येलदरी धरणातून देखील सिद्धेश्वर धरणामध्ये जे आहे ते पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्याचा पाणी प्रश्न जो आहे तो अतिशय गंभीर बनत चालला आहे. त्यामुळे लवकरच पाऊस पडला तरच हिंगोली जिल्ह्यातलं संकट जे आहे पाणी टंचाईचं ते थांबलं जाऊ शकतं.